दंडवत प्रणाम. मायबापो, आपण ज्या प्रपंचात राहतो तो प्रपंच पाच भूताचा, पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश आणि तीन गुणाचा, रज, तम, सत्व, अशा तीन गुणाचा आहे. अष्टधा प्रकृती आहे. तर हा प्रपंच परमेश्वराच्या प्रवृत्तीने मायेनं रचला. तर हा कोणासाठी रचला? तर जीवासाठी, जीवाला आनंद देण्यासाठी हा प्रपंच रचलेला आहे. आणि जीवाला आनंद देण्यासाठी त्यानं परमेश्वरानं ह्या मायेच्या मार्फत आपल्याला ह्या प्रपंचात आणलं. तर अव्यक्त स्थितीमध्ये परमेश्वर बी निराकार निर्गुण होते, जीवाला बी हे शरीर नव्हते कोणचेच. इथं प्रपंचात आल्यावर आपल्याला शरीर मिळाले आणि देवतेला बी शरीर नव्हते, प्रपंच बी वेगवेगळा होता, पाच भूत तीन गुण असे वेगवेगळे होते. तर आणि प्रपंचाची रचना नव्हती. मग परमेश्वराला प्रवृत्ती झाली की आपल्या स्वरूपीचा जो आनंद आहे तो ओसंडून वाहत आहे आणि तो ओसंडून वाहणारा आनंद आपण कोणाला तरी द्यावा. मग जीवाची निवड झाली, मग जीवाला इथं आणण्यात आलं आणि त्याला चतुर्विधीला घालण्यात आलं. स्वर्ग नरक स्वर्ग नरक कर्मभूमी आणि मोक्ष अशा त्या चतुर्विधीला घालण्यात आले. तर हा जो या संसारात आलं तर हा कोणासाठी रचला? हा केवळ जीवासाठी रचला. तर अव्यक्ती परमेश्वर अव्यक्त असतात आणि जीव कुठं अव्यक्त स्थितीत असतो, तिथं एकमेकाची एकमेकाला भेट होत नाही आणि शरीर नाही, वाचा नाही, त्यामुळे ते एकमेकाला बोलू शकत नाहीत. परमेश्वर आपल्याला उपदेश देऊ शकत नाही, ज्ञान देऊ शकत नाही, त्यामुळं आपल्याला इथं आणलेलं आहे. आणि मग हा प्रपंच हा आणि तीन दोष आहेत ह्या प्रपंचामध्ये. तो अनित्य आहे, दुःखमूळ आहे आणि पापरूप आहे. पापमूळ आहे, दुःखरूप आहे आणि अनित्य आहे असे. आणि संतांनी बी सांगितलं की हा संसार कसा आहे. संत ज्ञानेश्वर म्हणतात की हा संसार म्हणजे संसार दुःखमूळ आहे आणि चोहीकडे इंगळ, विश्रांती नाही कुठे, रात्र न दिन तळमळ, असा प्रपंच आहे. आणि अनेक संतांनी सांगितलं, संत तुकारामानं सांगितलं की हा जो संसार आहे तो दुःख बांधवडी आहे. हा संसार सुखाचा विचार नाही कुठे, इथं कुठं सुख नावाची गोष्ट ह्या संसारामध्ये नाही. अहो, एक कोरडी विहीर आहे आणि त्या कोरड्या विहिरीमधून तुम्ही जर पाणी काढायचं म्हणलं तर पाणी कसं निघन? मग हा संसारामध्ये सुख नाहीच, मग सुख कसं निघन या प्रपंचातून? तुम्हाला कसं सुख मिळेल? पण तुम्ही त्या मृगासारखं त्या पाण्याच्या मागं धावायले, सुखाच्या मागं धावायले. जसा तो मृग धावतो ना पाण्याच्या मागं, नसलेल्या पाण्यामागं, तर तुम्ही तशा नसलेल्या सुखाच्या मागं धावत आहात. आणि त्या संतांना तर सांगितलं की हा सुख नाही कुठे आली या संसारी आणि वाया हावभरी होऊ नको, दुःख बांधवडी आहे ह्या संसार, सुखाचा विचार नाही कुठे, असं संतांनी सांगून ठेवलं आहे. परंतु आपण संसाराशिवाय आपल्याला गोडीच येत नाही, संसार आपल्याला सुटत नाही आणि संसारामध्येच आपण येतोच बी, आपला जन्मही होतो आणि संसारातच मरण होतं आहे. संसाराच्याच गोष्टी करण्यात आपलं मरण होतं आहे. आणि तो म्हणजे जीवे मरेपर्यंत न तासे विषयाशी का, तिथंच विषय भोगत हा जीव बसतो आणि आपल्या भल्याचा विचार करत नाही. तर मग हा मग संत जे ह्या होत्या बहिणाबाई, बहिणाबाईने या संसाराचं फार वर्णन मस्त केले. ती म्हणे अरे आओ अरे हा संसार संसार जसा तवा चुल्यावर आणि आधी हाताले चटके तवा मी येते भाकर. आणि ती म्हणली संसार हा दुःखरूप आहे, पापरूप आहे, पापमुळ आहे आणि अनित्य आहे. तर दुःख हे येतच राहतात आपल्याला. आता ती म्हणली हा संसार म्हणजे काय आहे? संसार म्हणजे एक भिलावा आहे. भिलावा म्हणजे गोट्याचं झाड, तो उतत आहे अंगाला ते झाड. तर त्याप्रमाणे संसार बी उततो, संसारामध्ये बी आपल्याला दुःख होतात. तर त्या म्हणल्या की अरे संसार संसार नको म्हणू रे भिलावा, याला भिलावा म्हणू नको, त्याले गोड भीम फुलं आणि मदांब्यामध्ये गोडंब्याचा ठेवा. त्याला गोड भीम फुलं आहे आणि गोडंबे आहेत त्याच्यात, मधात गोडंबे, त्या गोट्यामध्ये गोडंबे असतात आणि ते फूल आपल्याला खायला कामी येते, अतिशय सुंदर लागते खायला. तर त्या तसं असा जो संसार आहे हा मायबापो तुमच्यासाठी रचला आणि त्यामध्ये जो गोडंब्याचा ठेवा आहे तो गोडंब्याचा ठेवा आपल्याला संसारात आल्याशिवाय भेटतच नाही. परमेश्वर आपल्याला संसारात आल्याशिवाय आपली त्याची भेट होतच नाही. म्हणून इथं संसार परमेश्वराची संताची भेट होते, आपल्याला एकमेकाशी संवाद साधता येतो आणि ते संवाद साधून आणि पारमार्थिक ज्ञान घेऊन आपण आपलं भलं करून घेता येते मायबापो. त्यामुळं तुम्ही संताशी संवाद साधा आणि गीता वाचा, गीताचा अभ्यास करा आणि त्यातून आपलं कल्याण करून घ्या आणि हा संसार हा वाया जाऊ देऊ नका. म्हणजे संसार म्हणजे काय म्हणते त्याला, तसा होऊ देऊ नका अशी विनंती करतो तुम्हाला आणि इथंच थांबतो. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत.